मोती मोतीराम गुंडे. आमच्या वडिलाला आमचे वडील महाराज संग आठ दिवस होते. आठ दहा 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 दिवस होते की महाराजांना आठवण म्हणून तुम्हाला मुलगा होईल म्हणून आरसा दिला.
मग त्यानंतर तुमचा जन्म झाला.
हा माझा जन्म.
वडिलाचं पूर्ण नाव सांगा. वडिलाचं
मोतीराम तानाजी गुंडे.
मोतीराम तानाजी गुंडे.
गुंडे.
ठीक आहे. या ठिकाणी तुमचं नाव?
निवृत्ती मोतीराम
निवृत्ती
मोतीराम.
गुंडे यांचा जन्म संत श्री योगीराज निवृत्ती महाराज पेंडू या तीर्थ यांच्या आशीर्वादाने झाला आणि या आरशासारखा तुम्हाला मुलगा होईल म्हणून वडिलांना या ठिकाणी हा आरसा दिला आणि निवृत्ती त्यांचं निवृत्ती नाव ठेवण्यात आलं महाराजांनी सांगितल्यामुळं आणि ह्यांचा जन्म झाला. या ठिकाणी माझ्यासोबत माझा मुलगा साईराजे पण आलेला आहे. बाबा, तुम्ही काय करता, निवृत्ती महाराजाची कशी माहिती घ्यायला हे बघण्यासाठी गुंडेवाडी तालुका लोहा जिल्हा नांदेड या ठिकाणी मुलगा सोबत आहे, मोठा मुलगा.